ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राजापूर येथे नेत्र तपासणी शिबिर संपन्न. डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्त आयोजन. राजापूर तालुका शिरोळ येथे डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या नवव्या पुण्यतिथीनिमित्त नंदादीप नेत्रालय सांगली व डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील सोशल फाउंडेशनच्या वतीनं व कृषी पंडित गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलं होतं. याचबरोबर उदगाव, आलास, दत्तवाड येथेही शिबिर झालं.
डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या प्रतिमेला अभिवादन करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत एकशे दोन रुग्णांची तपासणी करून सत्तावीस जणांची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यावेळी राजापूर सरपंच गीता दिवटे, उपसरपंच जावेद जमादार, तंटामुक्त अध्यक्ष शंकर उर्फ दानू पाटील, जयसिंगपूर खरेदी विक्री संघ संचालक मोहन ढवळे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन सलीम जमादार, ज्येष्ठ संचालक बाशू पटेल, ग्रामपंचायत सदस्य अविनाश मिस्त्री, नवाज खोदू, चंद्रकांत गडगे, सारे पाटील सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते शहाजान दानवाडे, आयुब खान मुजावर, भाऊसाहेब मोहिते, अर्जुन कांबळे व राजापूर गावातील सर्व प्रतिष्ठित मान्यवर, समन्वयक शेखर कलगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत राजापूर व काँग्रेस प्रेमी कार्यकर्त्यांकडून करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी मेहताब चंदुरे, राजापूर.